आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले,
वा वा.
पाहता लोचन सुखावले. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले.
परमात्मा सारखं सुंदर या विश्वामध्ये कोणीच नाही. आपलं सौंदर्य परमात्म्या पुढे काय महाराज, विचार करा. आपल्यामध्ये जसे कितीतरी लोक आहेत की जे सुंदर आहे, मग आपण जर एवढं सुंदर आहे तर आपल्याला बनवणारा परमात्मा किती सुंदर, याचा कोणी विचार केला का?
नाम तुम्हारा तारणहारा, नाम तुम्हारा तारणहारा,
कब तेरा दर्शन होगा, जिनकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा,
वो कितना सुंदर होगा.
नाम तुम्हारा तारणहार, हो नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिनकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
नारद बाबा देवाकडे गेले आणि देवाला म्हटले, देवा मला तुझ्याकडे काहीतरी मागायचंय. देवाने सांगितलं काय मागायचंय? म्हटले देवा मला हरीचं रूप दे. काय मागितलं? हरीचं रूप दे. हरी म्हणजे कोण?